नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. तुमका इकडची हंडी दाखवणार आहे. बघा हो, जवाहर चौक आहे इकडे. हे बघा, मी आता राजापूर तालुक्यात इकडे इलेलो आहे. आणि हे बघा आमचे काका. काका, तुमचं नाव कसं हो?
राजाभाऊ रसाळ.
राजाभाऊ रसाळ. हे पूर्वीपासून इकडे दुकान लावणं होय ना हो?
ते पूर्वी पाच पैशात पान विकत होते, पाच पैशात.
पाच पैशात पान विकत होते आणि आज बघा पान खाई गेला आता तीस रुपयान.
आता तीस रुपये विकतोय.
पाच रुपयापासून यांनी धंदो केलेलो हा.
अडसष्ट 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 पासून धंदा करतोय.
हा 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 म्हणजे बरीच वर्ष झाली नाही, आणि ती मज्जा आज राहिलेली नाही या. हे बघा, त्यापासून हे दुकान असं त्यांनी टिकून ठेवलेला. आता तुमका मी पुढे पुढे हंडिये पण दाखवणार आहे बाजारपेठेतले. हे बघा, काका बरेच वर्षापासून इकडे धंदो करतो इकडे. आता तुमका मी दाखवतो इकडे पुढे.
हॅलो, रिक्षा चालक मालक मित्र परिवार दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस कैलासवासी रविकांत शिवराम शिंदे यांच्या स्मरणार्थ सन्मान चिन्ह चिन्ह म्हणून या मालक संघटना ला देऊ केलेला आहे.
बघा, तुमका आता मी इकडे दाखवणार आहे थोड्या टायमात दहीहंडी.
त्यांचाही मी मनपूर्वक आभारी आहे. राजापूरचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय जमीरभाई खलिफे यांच्या शुभहस्ते उद्घाटन दोन हजार पंचवीस रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीनं दहीहंडी स्पर्धेचा उद्घाटन होताना दिसतोय. सन्माननीय माजी नगराध्यक्ष जमीरभाई खलिफे यांनी उद्घाटन केलेलं आहे. मी मनापासून मनपूर्वक मंडळाच्या वतीने त्यांचा आभार मानतो, आभार व्यक्त करतो आणि विनंती करतो की दोन शब्द आपण बोलावे.
रिक्षा चालक मालक मित्र परिवार दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस यानिमित्त या ठिकाणी उप उपस्थित असलेले या मित्र परिवाराचे सगळे सदस्य, आणि खरोखर एक आगळा वेगळा असा चालक मालक मित्र परिवार यांच्याकडून हा एक दहीहंडी उत्सव साजरा केला जातो आणि या उत्सवातून त्यांच्या ती उत्स्फूर्तता, सदस्यांची एकता ही सगळी दिसती आहे. या ठिकाणी या नन्हेसाहेब पुलाचं ब्रिजचं सुशोभीकरणाचं काम सुरू होतं. रिक्षा चालक मालक मित्र परिवाराकडून मला विनंती करण्यात आली. त्यांचे सदस्य आहेत, ऋषीबाई आहेत, राजूबाई आहेत, अशा अनेक सदस्यांनी सांगितले की आम्हाला इथे बसायची व्यवस्था नाही आहे. तेव्हा मी त्यांना म्हटलं ठीक आहे, या सुशोभीकरणामधून मी माझ्या परीने या सुशोभीकरणामधून एक तुम्हाला बसण्याची व्यवस्था करून देईन आणि ती एक व्यवस्थित सुंदर अशी करून देईन. त्याप्रमाणे आपले मक्तेदार जे आहेत विजय माने यांनी हे काम सुरू केलेलं आहे. पावसामुळे थोडंसं कामामध्ये दिव दिरंगाई झाली आहे, परंतु ते आता लवकरच तुमच्यासाठी हे सुशोभीकरणामध्ये बसण्याची व्यवस्था होणार आहे. अशा प्रकारचे उत्सव तुम्ही नेहमी करत राहा. माझं सहकार्य तुम्हाला नेहमीच राहील. धन्यवाद. धन्यवाद.
प्रथमच यावर्षी सुभाष परब युट्यूब चॅनलचे मालक या ठिकाणी राजापूर शहरामध्ये आलेले, त्यांचाही मी हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे आमचे दुसरे युट्यूब चॅनलचे संचालक सन्माननीय आमचे मित्र, त्यांचाही मी मंडळाच्या चालक मालक संघटनेच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे जमीरभाई आणि अप्पा लिगवा लिगम आमचे सहकारी चालक मालक संघटनेचे सरपंच जमीरभाई यांचा आभार व्यक्त करताना दिसत आहेत. श्रीफळ देऊन जमीरभाई यांचा आभार, शाल देऊन आभार मानताना दिसत आहेत. आपतोय हे संघटनेच्या विनंतीला मान देऊन जमीरभाई यांनी इथे उपस्थित दिली, त्याबद्दल सत्कार करताना आप्पा लिगम, याकूब कुडालकर, ऋषिकेश इंदुलकर, धुलप असे अनेक मंडळी आणि आमचे अजिमभाई जैतापकर हे सुद्धा उपस्थित झालेले. धन्यवाद. मी अजिमभाई जैतापकर यांना माफी मागतो की मी लक्ष नव्हता तुमच्याकडे माझा, तुमचाही शाल श्रीफळ देऊन अजिमभाई जैतापकर यांचा सत्कार करताना सचिन जडियाल हे दिसत आहेत. शहर अध्यक्ष, काँग्रेसचे शहर अध्यक्ष सन्माननीय अजिमभाई जैतापकर यांच्या सत्कार होताना या ठिकाणी दिसतोय. त्यांचाही रिक्षा चालक मालक मित्र परिवार च्या वतीने मी आभारी आहे. आपला अनमोल वेळ खर्च केला आणि या कार्यक्रमाची उत्सवाची शोभा आपण वाढवली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा जमीरभाई खलिफे आणि अजिमभाई जैतापकर, शहबाज खलिफे यांचा आभारी आहे. सन्माननीय यादव साहेब यांचा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीनं त्यांचा मी हार्दिक स्वागत करतो आणि रिक्षा चालक मालक मित्र परिवाराच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात येतोय. त्यांना विनंतीला मान दिलाय साहेबांना आणि झुळप हे साहेबांचा सत्कार करताना दिसत आहेत. मी पुन्हा एकदा साहेबांचा मी आभारी आहे की रिक्षा चालक मालक विनंतीला मान दिलात आणि सत्कार समारंभ या ठिकाणी त्यांचा झालेला आहे. त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष जमीरभाई खलिफे यांच्या प्रेरणेतून ही छोटीशी बैठक व्यवस्था त्यांनी आपल्या प्रेरणेतून करून दिलेली आहे. त्यांचं करतोय मी रिक्षा चालक मालक या संघटनेच्या वतीने. त्याचप्रमाणे खंडारे साहेब, सागर खंडारे साहेब यांचाही या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. पुष्प केलं गुच्छ दिला त्याला याकूब कुडाळकरच्या शुभ हस्ते आणि त्यांनाही त्या चालक मालक संघटनेच्या वतीनं विनंतीला मान देऊन आपण खंडारे साहेब खांबल त्यांनी पुष्पगुच्छ देऊन कुडाळकर यांनी पुष्पगुच्छ दिलेला आहे आणि साहेबांचं स्वागत केलेलं आहे. दरम्यान सर्वां प्रमुख पाहुण्यांना विनंती असेल की आपण या स्पर्धेला मान देऊन आपण इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल मनात मंडळाच्या वतीनं मी संपूर्ण पाहुण्यांचा मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
हे बघा, मी आता तुमका इकडची हंडी दाखवणार आहे. बघा, गोविंद पथक गेलेलं का ताशाच्या गजराचा बघा, हंडी आहे बघा इकडे आता. बघा इकडे आता गोविंद पथक गेलेला आणि आता इकडे फोडणार आता मी तुमका इकडे दाखवतो येतोय. बघा, थर लावून सुरुवात केल्या त्या ढोल ताशाच्या गजरात. बघा इकडे हंडी आता फोडण्यात येणारा. बघा कशी केळी काढतात ती बघा. हो, हे बाजून केळा बघा, असं ह्यो फोडलेलं दहीहंडी फोडलेली आता. आता पुढे मी तुमका दाखवतो इकडे. हे बघा, आता ही दुसरी हंडी फुटता.
ही बाजारातली आमच्या हंडी फोडल्याने समाधान हॉटेलच्या बघा. हे बघा आमच्या दुकान दुकानात मजा घेतो तिकडे, आनंद घेतो मस्त पैकी. हे बघा बघा हंडीसाठी आता इकडे ही क्रेन इलेलीच आहे इकडे. आता थोड्या टायमात इकडे हंडी बांधणार. आता तुमका मी दाखवतोय तिकडे. बघा हो पूर्ण असं जवार चौक आहे इकडे.
हे बघा ढोलकीवाले गणपतीसाठी लागणारं सामान सुद्धा इकडे भेटतं. काका तुमचं गाव कुठचं हो?
आमचं गाव बार्शी.
बार्शी. हा, राजापुरात किती वर्ष येतात तुम्ही?
हे अठ्ठावीस वर्ष चालू आहे आमचं.
अठ्ठावीस वर्ष चालू आहे तुमचं. आतापर्यंत हे ढोलक्यांचं कामं करताय.
होय.
या गणपतीसाठी लागणारं सामान वस्तू, हे ढोलकी म्हणा पकवाज म्हणा सगळे असे भरून देताय तुम्ही. हे बघा हे काका असे मस्तपैकी असे ढोलकी वगैरे भरून देतात. तुमका जर तिकडे इकडे यायचं असाल तर विजिट करू शकतास तुम्ही. आणि त्यांची छान अशी भरणावळ वगैरे असते. हे बघा ढोलकीच बघा कशी वाजवतात ते. हे बघा एकदम मस्त काम करतात ते एकदम. पकवाज म्हणा काय तबले म्हणा असे मस्तपैकी भरून देतात ते. तुमका दाखवतोय मी आता या भागात आहे.
गोविंदा पथकांचं. त्याचप्रमाणे हा दहीहंडी उत्सव ज्यांच्या विशेष योगदानातून सहकार्यातून या ठिकाणी संपन्न होतोय ते म्हणजे आदरणीय सौरभजी खडपे साहेब यांचे विशेष आभार या ठिकाणी मानावे लागतील, कारण आपल्या कोकणातील या गोविंदा पथकांना विशेष असं प्रोत्साहित करण्याकरता आजचा हा दहीहंडी स्पर्धेचं या ठिकाणी त्यांनी आयोजन केलं आहे. या स्पर्धेकरता विशेष अतिथी आता मी म्हटल्याप्रमाणे आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदयजी सामंत साहेब यांचं आगमन होईल. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट अपूर्वताई सामंत या थोड्याच वेळामध्ये येतील. या दहीहंडी स्पर्धेसाठी आलेल्या सर्व प्रेक्षकांचं, गोविंदा पथकांचं प्रथमतः मी राजापूर शहर शिवसेनेच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद. धन्यवाद. पथकांची विशेष सुरक्षा घेऊनच आपण त्या ठिकाणी आपले सलामी द्यायची आहे. सर्व गोविंदा पथकांना सूचना. हा आपल्या राजापूर तालुक्याचा नव्हे
हे बघा हनुमान प्रसन्न
दोन हजार
माजी नगराध्यक्ष जमीरभाई खलिफे हनुमान प्रसन्न खडपेवाडीकडून श्रीफळ वाढवताना दिसत आहेत.
खडपेवाडी गोविंदा पथक आता इकडे थर लावतात. आता तुमका थोड्याच वेळात मी दाखवणार आहे दहीहंडी कशी फोडली जातात.
सर्वांनी एकजुटीने आजच्या दिवशी प्रयत्न
प्रतिवर्षाप्रमाणे रिक्षा चालक मालक मित्र परिवार दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस.
उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे आमदार आणि पालकमंत्री आदरणीय डॉक्टर उपस्थितांना मी विनंती करेन, कोकणच्या विकासाचे वडील आदरणीय साहेबांचं सामंत असतील, आदरणीय किरणजी सामंत असतील, योगदान आपण कोकण होईल. माझा कोकणी माणूस कशा प्रकारे या ठिकाणी
हनुमान प्रसन्न खडपेवाडीकडून श्रीफळ वाढवून झालेलं दिसत आहे. जमीरभाई यांच्याकडून लगेचच मनोरा रचताना दिसत आहेत. हनुमान हनुमान प्रसन्न खरपेवाडी हळूहळू दुसरा थर तिसरा थर लावताना दिसतोय. तिसरा थर पूर्ण झालेला दिसतोय. चौथ्या थराची तयारी करताना दिसत आहेत. चौथा थर पूर्ण झालेला दिसतोय. हनुमान प्रसन्न खरपेवाडी यांचं इथे जोरदार स्वागत करताना रिक्षा चालक मालक मित्र परिवार दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस. जोरात अशी सहा थराची सलामी देताना हनुमान प्रसन्न खरपेवाडी. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. हनुमान प्रसन्न खरपेवाडी सुंदर असं मनोरा रचून सहाव्या थरावर सलामी देताना दिसत आहेत. हळूहळू खाली उतरताना सुंदर असं मनोरा रचला होता तो हनुमान प्रसन्न खरपेवाडी. सहाव्या थराची सलामी दिली होती.
गोविंदा पथकांना विनंती आहे की आपण सेफ्टी बेल्ट लावून लावून
छोटासा बालक हंडी फोडताना दिसतोय हनुमान प्रसन्न खरपेवाडीकडनं.
आदरणीय रवीजी नागरेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. भाजपा उपजिल्हा प्रमुख, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचे आहे. या ठिकाणी सलामी द्यायची आहे. आजच्या या दहीहंडी स्पर्धा दोन हजार पंचवीस साठी आलेल्या सर्व गोविंदा पथकांचं मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमस्थळी उपस्थित सर्व पत्रकार बंधू आहेत, त्या सर्व पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. सर्व गोविंदा प्रेमींना त्याचप्रमाणे गोविंदा पथकांना मी विनंती करतोय की जे मंडळ या ठिकाणी सलामी लावेल, सलामी देईल, त्याच्या कृपया आपण सभोवताली उभं राहायचं आहे. एक सुरक्षितता म्हणून अत्यंत गरजेचं आहे. सर्वांना मी विनंती करतोय की आपण या ठिकाणी
मीनादेवी गोविंद पथक सलामी देताना सात हजारांची अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मानवी मनोरा असताना मीनादेवी गोविंद पथक कनेरी. जोरदार टाळ्या वाजवा. जोरदार टाळ्या वाजवा.
सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती करतोय, गोविंदा प्रेमींना विनंती करतोय की टाळ्यांचा गजरात काल आहे गोविंदाचा आपण स्वागत करण्यात येते.
मीनादेवी गोविंद पथक कनेरी यांकडून सात हजारांची सलामी देताना.
एकदा जोरदार टाळ्या होत्या. डॉक्टर उदयजी सामंत साहेब यांचं
सलामी घेण्यासाठी सज्ज होतो.
एकशे अकरा रुपयाचं पारितोषिक त्याचप्रमाणे सन्मान चिन्ह आपण या ठिकाणी ठेवलं आहे. धारकांना मी विनंती करतोय, या ठिकाणी आपले पोलीस बंधू देखील उपस्थित आहेत, त्यांना देखील त्यांच्या सूचनांचं आपण पालन करावं असं सर्व ग्रामस्थांना त्याचप्रमाणे गोविंदा पथकांना मी विनंती करतोय. अतिशय सुंदर नियोजन राजापूर शहर पोलिसांचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होतेच, कारण कोणताही कार्यक्रम जर म्हटलं तर सुरक्षितता ही अतिशय महत्त्वाची असते आणि त्यासाठी त्यांचं योगदान हे वेळोवेळी आपल्या महाराष्ट्राकरता लाभतंय.
विजय काळी यांनी कृपया स्टेजवर यायचं. हनुमान प्रसन्न खडपेवाडी सात फळांची सलामी देत आहे. सात फळांचा मानवी मनोरा रथ सलामी देण्याकरिता सज्ज होतोय. हनुमान प्रसन्न खडपेवाडी गोविंद पथक. अतिशय सुंदर, अतिशय जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत एकदा. हनुमान प्रसन्न खडपेवाडी जोरदार टाळ्या होत्या, जोरदार टाळ्या. अति सुंदर, अति सुंदर, अति सुंदर, अति सुंदर. मानवी मनोरा सात फळांची सलामी देत आहे हनुमान प्रसन्न खडपेवाडी. जोरदार टाळ्या. सावकाश, सावकाश, सावकाश.
हॅलो, वाहनधारकांना मी विनंती करतोय, काही मिनिटातच या ठिकाणी.
आजच्या या दहीहंडी स्पर्धा दोन हजार पंचवीस करता विशेष अतिथी म्हणून आपल्यावरती सर्वांवरती प्रेम असणारं व्यक्तिमत्व आदरणीय डॉक्टर उदयजी सामंत साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. तर मंडळाच्या वतीने मी त्यांचा शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करावा असं मी त्यांना विनंती करतोय. राजापूर शहर प्रमुख आदरणीय वैभवभाई खडपे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर उदयजी सामंत साहेब यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ, शाल, सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. एक कोकण या ठिकाणी उपस्थित गोविंदा पथकांना मी विनंती करतोय की जे पथक सलामी लाव देतंय त्यांच्या कृपया आपण सभोवताली जर उभं राहिलं असेल तर सर्व
नरेंद्र कोंबेकर कोणी असतील त्यांनी लवकर स्टेजवर यायचं. नरेंद्र कोंबेकर.
स्पर्धकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने ते अतिशय महत्वाचं आहे. उपस्थित गोविंदा पथकांना मी विनंती करतोय की कृपया आपण सभोवतालचा जो परिसर आहे, सराउंडिंग एरिया, हा कृपया आपण त्या ठिकाणी थांबायचा आहे.
दूध पापेश्वर मंडळाचे अध्यक्ष नरेंद्र कोंबेकर यांनी स्टेजवर यायचं. नीनादेवी कणेरी पथक हंडी फोडताना जोरदार टाळ्या होत्या एकदा, जोरदार टाळ्या होत्या.
भूत पापेश्वर युवक मंडळ राजापूर यांच्याबद्दल जोरदार पाहिजे, जोरदार झाला पाहिजे, जोरदार झाला. कारण एवढा मोठ आणि एवढी गर्दी खरंच म्हणजे फार सुंदर असं बघायला मित्रांनो वाटतो. आणि इथं मॅडम सुद्धा आलेले आहेत, तर मॅडम सुद्धा जोरदार टाळ्यांनी स्वागत करायला पाहिजे. क्या बात आहे. हॅलो, फार सुंदर असा प्रयत्न आणि एक आमचा उपरोक्ता वरती सहावा. क्या बात आहे, जोरदार टाळ्या. सर्व गोविंदा पथकांना विनंती.